विजेच्या धक्क्याने तीन भावांचा झाला मृत्यू. हृदय पिळवटून टाकणारी घटना भोकरदन तालुक्यातील पळसखेडा पिंपळे येथे घडली. गावावर पसरली शोककळा. मुख्य संपादक साहेबराव पवार. दिवसभर विजेचा पुरवठा होत नसल्यामुळे काल बुधवारी सायंकाळी साडेसात ते आठ वाजेच्या दरम्यान पिकाला पाणी देण्यासाठी तिघे भाऊ ज्ञानेश्वर जाधव वय सत्तावीस वर्ष, रामेश्वर जाधव वय पंचवीस वर्ष व सुनील जाधव वय अठरा वर्ष हे तिघेही विहिरीवर गेले असता मोठा भाऊ ज्ञानेश्वर जाधव याने विद्युत पंप चालू करण्यासाठी हात लावला असता त्याला शॉक लागला व तो पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत पडला. अचानक घडलेल्या घटनेमुळे दोघे भाऊ मोठ्या भावाला वाचवण्यासाठी गेले असता त्यांनाही विजेचा शॉक लागला व ते तिघ ते तिघेही पाण्यात पडले. त्यामुळे त्यांचाही करुण अंत झाला. सदरील घटनेची माहिती मिळताच भोकरदन उपविभागीय पोलीस अधिकारी इंदलसिंग भोवरे, हसनाबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष घोडके, सहाय्यक फौजदार शिवाजी देशमुख, शंकर काटकर, विष्णू बुनगे, जनार्दन भापकर, दुर्गेश राठोड आदींनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. सदरील मृतदेह उत्तरी तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय राजूर येथे हलवण्यात आले आहे.